मित्रांनो, आपण एका बाजूला बोकड कटिंग बघितला, त्यानंतर बोकडाची भाजीची रेसिपी पाहिली. पण ती भाजी कशासोबत खायची तर आपल्याला चुलीवरच्या मस्त गा बाजरीच्या भाकरी आहेत आणि या मावल्या एवढ्या धुरामध्ये बाजरीच्या भाकरी बनवत आहेत. जवळपास दोनशे अडीचशे भाकरी या ठिकाणी बनणार. मस्त खरपूस भाजलेली भाकर आहे आणि या सगळ्या पाहुणे मंडळी, काही घरचे मंडळी आहेत. इकडे चार पाच ठिकाणी चूल लागलेली आहे. महिला मंडळ धुरामध्ये या भाकरी बनवतात आणि त्यानंतर जर भाकरी कमी पडल्या तर पुन्हा आपण या भाकरी या ठिकाणी जास्त बनवणार आहोत. शहरामध्ये तुम्हाला चुलीवरचं मटण, चुलीवरच्या भाकरी खायला हॉटेलमध्ये जावं लागतं, पण ग्रामीण भागामध्ये आम्ही अशा पद्धतीने बाज भरून भरून भाकरी बनवतो आणि येणाऱ्या पाहुण्यांना पोटभर बोकडाचं मटण खाऊ घालतो. म्हसोबाचं कारण त्यासाठीच असतं, सर्व पाहुणे एका ठिकाणी आले पाहिजे, सुखदुःख वाटलं गेलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने गाठीभेटी झाल्या पाहिजे. तर बघू शकता या शेडमध्ये इतका धूर लागतो आहे, तरीसुद्धा मावल्या सुंदर अशा भाकरी बनवत आहेत आणि घरातल्या या काही महिला मंडळी त्यांना मदत करत आहेत. हे बाजरीचं पीठ आहे. बाजरीच्या पिठा पिठाचा असा गोळा बनवायचा, त्याला गरजेनुसार पाणी लावायचं. ज्या मंडळींना भाकरी बनवायची शिकायची आहे त्यांनी या भाकरी बघून घ्या आणि घरी आपल्या सासऱ्यांना, सासूला, नवऱ्याला अशा मस्त गरमागरम भाकरी खाऊ घाला, म्हणजे त्यांना हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही पडली पाहिजे. तर बघा, गोळा असा घेतलेला आहे, एका हाताने त्याला आकार द्यायचा आणि दुसऱ्या हाताने ती गोल करायची. भाकरी तव्यावर भाजल्यानंतर बाहेर अशी आहारावर तिला भाजावी लागते, अशी तिची पद्धत आहे. तर नक्कीच तुम्ही भाकर ट्राय करा. चुलीवरची भाकरी खाण्याचा आनंद फार वेगळा असतो. हे बघा, एक छोट्याशा गोळ्याची किती मोठी भाकर तयार झालेली आहे. आमच्या लहानपणी आजी भाकर बनवायची तेव्हा आजीच्या हिरव्या बांगड्या वाजायच्या. आता बांगड्या गेल्या, पदर गेला, पण भाकर जागेवरच आहे. काही अडचण नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण ही संस्कृती टिकवून ठेवू. बघा, असं भाकरीला वरतून पाणी लावायचं. पाणी लावायचं म्हणजे तिला आंघोळ नाही घालायची, तिच्या गरजेपुरतं पाणी लावायचं आणि चोळून घ्यायचं. ह्या अशा पद्धतीने सर्व घरातील महिला भाकरी बनवणे, त्यानंतर भाकरी पसरवणे, त्यानंतर आता या भाकरी मोडून ठेवाव्या लागतील, तर त्याचाही आपण शूटिंग घेऊ. मित्रांनो, परत एकदा यांचा सर्वांचा सर्वांच्या विनंतीचा मान ठेवायचा आणि N H three Gunjal Prakash official या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं. फायनली आपण या ठिकाणी पूजा करतो आहोत म्हसोबा महाराजांची, नैवेद्य दाखवणार आहोत.
इकडे ठेवा ना. अहो ऐका ना, इथे ठेवा.
हे आहेत म्हसोबा महाराज आणि ह्या आई माऊलया, त्यांची आता आपण पूजा करणार आहोत. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवणार. नैवेद्य दाखवल्यानंतर मग जेवणाच्या पंक्ती बसतील.
थोडी बाजू आहे. हा राहू दे, काय नाही. तिकडं वाट फोडा द्यायचा राहतो.
मित्रांनो, शेतकरी जेव्हा शेतीमध्ये कष्ट करतो, रात्री पहाटे पिकांना पाणी देतो, तर म्हसोबा महाराजांच्या भरोशावर शेती असते. लहान लेकरं असतील, शेतीच्या बांधाचं रक्षण असेल, साप असेल, चित्ता असेल, अशा प्राण्यांपासून रक्षण व्हावं म्हणून म्हसोबा महाराजांचं पूजन केलं जातं.
काकू पूजा करायला चला.
हळद कुंकू तांदूळ वाट्याला लावा खाली.
हा.
तिकडे बघ. मस्त कुकू नका लावा, हळद लावा, हळद हळद नका लावू, कुकू लावा.
त्याला लावून नको ना त्याला. फक्त कुंकू लावून ठेव.
पडशी एकत्र होईल का?
म्हसोबा महाराजांचा पूजाविधी बघून घ्या. तुम्हाला जर पूजा येत नसेल तर नक्की तुम्हाला या व्हिडिओचं सहकार्य होईल. अशा पद्धतीने म्हसोबा महाराजांना कुंकू लावून घ्या, थोडंसं पाणी फिरवा, तांदूळ टाका, अगरबत्ती लावा, एक छोटासा झेंडा लावा.
तुम्ही घ्या ना.
नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवायला बसायची परवानगी नसते, त्यामुळे नैवेद्य दाखवण्याचं फार मोठं महत्त्व आहे.
हळद कुंकू
राहत नाही ते खाली सोड म्हणते.
तुम्ही ठेवा ना सात सात नाही वाटतं. वटी सामान पण ठेवा.
आई मावल्यांसाठी शाकाहारी नैवेद्य आहे, बाजरीची भाकर आहे, मेथीची भाजी आहे आणि थोडासा भात आहे.
तो मोठा खालचा
सात दगडांमध्ये सात आई मावलया, त्यांना असा नैवेद्य आणि एक म्हसोबा महाराजांना ओटीचं साहित्य आहे, फुलं आहेत, थोडासा गांजा आहे.
हा एक इथं ठेवायचं ना.
सात झाले का?
हा.
गांजा आणि ढेपण ती ठेवा ती.
ठेवू का असं कपत्रवाडीवर ठेवायचं?
तसं ठेवलं तर चाललं असतं ना.
नाही काय काय ठेवते. अगं त्याच्यातच ठेवायला पाहिलं होतं.
काही अडचण नाही, आता फोडले ठेवा, काही टेन्शन नाही, जाऊ द्या.
काढा तेवढं त्याच्यावर देव ठेवणार.
हा.
एक दगड ठेवा, एक दगड ठेवा. त्याच्यावर सगळं
असं उभं ठेवा, उभं करू का असं आडव? असं उभं ठेवा ना खाली.
लिंबू देऊ का तिकडं?
हां, लिंबू ते निवडून ठेवा.
धर बरं. पेटून घेते. काडीच पेटी नाही का याच्यामध्ये? हा होती ना.
वटी नाही नारळ फोडा.
आहे हा.
फोडणार.
इकडे गावठी कोंबड्याची कलेजी, एक लिंबू आणि बाजरीची भाकर असा नैवेद्य आहे. त्याच्या शेजारी आहे बोकडाची कलेजी, निंबू, अंडा आणि बाजरीची भाकर असा नैवेद्य एका बाजूला ठेवलेला आहे. तिकडे नारळ फोडून पूजा पूर्ण झालेली आहे. पूजा झालेली आहे मित्रांनो. आता याच्यानंतर आपण जेवणाच्या पंगत बसवू शकतो. बोकडाची मुंडी, पाय आणि कोंबड्याची मुंडी आणि पाय या ठिकाणी पुरायचे. हळद कुंकू टाकायचा. एकपेक्षा जास्त बोकड कापले तर एकाच बोकडाची मुंडी ठेवायची, दुसरी मुंडी तुम्ही खाऊ शकता. असं खड्डं करायचं, त्याच्यामध्ये ते पुरून द्यायचं, हळद कुंकू फुलं व्हायचे. म्हसोबा महाराजांना अर्पण झालेलं आहे.
दोन मिनिटं लगेच झालं. काय राहिलं झालं तुमच्या पद्धतीने थोडं बुजवा, ही मा- ही काठी टाका.
द्या माती लोटून आता.
मग परत माहिती
लोटा हाताने लोटा, काय होत नाही, लोटा. हां.
दगड असं मोठा ना दगड टाका. पाया बिया पडून घे. पाया बिया पडून दे सगळे.
हे यांचं घ्या हो, हे दोन राहिले.
बालगोपाळ.
हो, इकडे पहा तुम्ही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता नैवेद्य पुरण्याचं काम झालेलं आहे आणि दुसरे कोणी जनावरं ते उकरू नये त्यासाठी त्याच्यावर बोरीची काठी टाकली. जेवणाच्या पंक्ती आता बसवलेल्या आहेत. आम्ही chandwadला राहतो. आमच्या शेजारी केदरे माता देवस्थान आहे, तिकडे सातत्याने कारणं होत असतात. त्यानंतर निफाड तालुक्यामध्ये नैताळ्याला पण कारणं होत असतात. आम्ही तिकडे हजेरी पण लावत असतो. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल तर नक्की आम्हाला बोलवा, आम्ही पण तुमच्या कार्यक्रमाला येऊ. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता पीस पीस वाढायचं काम चालू आहे. त्याच्या पाठीमागे रशाची बादली राहील, रसा वाढला जाईल, मग भाकर, त्यानंतर कांदा, लिंबू आणि मीठ असं मस्तपैकी जेवण वाढत राहायचं. पाहुणे येत राहतात, पंक्ती उठत राहतात. तर तुम्ही अशा कार्यक्रमांना हजेरी लावली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या काही गमती जमती. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करत चला आणि काही सजेशन असेल तर ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, म्हसोबा महाराज की जय.